नमस्कार, गुड मॉर्निंग. आता बघा बरं कसे दिसतात जरा थोडे केस कापल्यावर. बघू इकडं, लय चिडल्यात नाही <laughs> त्यांची मी केस कापा म्हणले म्हणून बघितलं. आता बघा बरं कसं भारी वाटतंय. चार माणसात गेले की कोणाचा नवरा वाटतोय?
हम्म, हम्म.
वैशाली शिवाजी ननवरे. इकडं बघू की. हा शिवाजी महाराज असं का बघता? लय चिडल्यात, लय चिडल्यात. चल जेवण करते, मस्त पैकी जेवण करते.
चांगलं
जेवण करून जा. मिठाचं वांग करते, भाकरी करते बाजरीची, मकाची भाकरी पण आहे, पीठ आणले दळून. करू का? औ औ औ इकडं बघा, चांगलं दिसत, एक नंबर दिसतात.
काय इकडे बघा, ही चांगली केसाचं वाटोळ झाले सगळं. हा
इकडं बघा बरं, असं कोणतरी म्हणाल का? आता आता कसे दिसतात सांगा, कमेंट करून सांगा.
काय पहिलेच भारी दिसत होते.
<laughs> सांगतात एक नंबर दिसतात.
ए तू गप.
आता बघा बरं, असं राहावं जरा.
ती केस तसली
आपली पोरं मोठी मोठी व्हायला लागल्यात. हिंदवी केवढी झाली, दादाचा केवढाचा. दादा व्हिडिओ मध्ये लास्ट आमच्या यायला येत नाही, नको म्हणतो. आणि हे बघा आता जरा भारी वाटतं. उद्या लग्न आहे आमचं परवा दिवशी. घाणा बांगड्याला आज बघितलं तुम्ही काल.
कोणाचं?
<laughs> आमचं म्हणजे काय पप्पाचं माझं नाही, म्हणजे पप्पांच्या मावस भावाच्या मुलीचं लग्न आहे. थोडक्यात माझ्याच मुलीचं लग्न आहे म्हणायचं. आता जावई आलेला आहे तुम्हाला, कळलं धनी? चल जेवायला रागा रागा बघू नका. मिठाची मिठाचं वांग करते आणि भाकरी करते.
शी.
ते कसलं केस वाढवलं होतं गं झांजवाल तसलं झिपऱ्या. आता बघा बरं कशी दिसतात. चला कमेंट करून नक्की सांगा कसे दिसत होते पहिले, चांगले दिसत होते की आत्ता चांगले दिसत होते?
गुंडाला कोणी साधू संत म्हणत नाही.
तर कमेंट पटापटा पटापटा लवकर येऊ द्या आणि सगळ्या कमेंट माझ्याकडूनच येऊ द्या. मी अशी अपेक्षा ठेवते तुमची सर्वांची. हे पण नाही पटत मला असलं.
काय पटत नाही.
नाही चांगलं दिसत ती, सरळ करा एकदम असं असं करा असं.
हॅले
दीदी आता सांग पप्पा कसे दिसतात का आपले?
दुसऱ्या माणसाने दुसऱ्या माणसाने चांगलं
ए मला काय विचारू नका, तुमचं तुम्ही बघा.
चांगलं दिसत होतं म्हणून माझं हे असं उसं केलं.
हम्म कसलं काय केलं हे आता सांगा बरं. इड्याचा कसला डायलॉग बोलला सांगा बरं. इड्याचं वस केलं काय बोलले काय मला बी नाही कळलं. चला ह्यांचा राग शांत करण्यासाठी ह्यांना जेवायला देते.
चले हॉटेलवर जावं लागतंय. बारा सगळं आज बारा वाजले तिथं. बाप दिन.
बस.
थांबा की पाच मिनिटं.
काय करते पाच मिनिटं थांबा.
काय करते? जेवण करते आणि काय करते आता? आणि दादा लवकर केलं, दादाचं दादाची कटिंग करायला लावायची आता. आता पप्पाचे केस करायला कमी केलेत, आता तुझं त्याने पण असेच केस वाढवलेत पप्पासारखे. तर पहिला भांग त्यांचा असा होता, असा इकडे इकडे पण साईडला होता असं.
आणि आता कसं आहे?
हात सुद्धा लावून देत नाहीत केसावर. चला तर बाय मग सर्वांना.